श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे सदुसष्टव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध द्वादशी अहोरात्र, सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, महिला विभाग, बैठक क्रमांक दोन, दिनांक नऊ सात एकोणीसशे एकोणनव्वद रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी आपल्या प्रासादिक वाणीतून दिलेल्या आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तुम्ही लोक सत्संगासाठी जमलेले आहात. हा सत्संग स्थापन करण्यापाठीमागे तुम्हा लोकांकडून ईश्वराची सेवा व्हावी हा तर त्या पाठीमागचा हेतू आहेच. त्याचप्रमाणे तुम्हा लोकांवर उत्तम प्रकारचा संस्कार व्हावा आणि तुमच्या मनाच्या ठिकाणी दृढ विश्वास निर्माण व्हावा असाही हेतू आहे. आपले मन जर अतिशय दृढ विश्वासाने परिपूर्ण असेल तर मनुष्य शत्रूवरही मात करू शकतो, अशक्य कोटीवर सुद्धा तो मात करू शकतो. मनुष्याचा स्वभाव असा असतो की आपल्याला कशाने काय प्राप्त होईल याचा तो विचार करतो. प्रत्येकजण दुःखी आहेच आणि प्रत्येकजण नवीन नवीन सुखाच्या कल्पना करतो. माझ्या कल्पनेप्रमाणे आपले मन हे ईश्वरचरणी सतत गुंतलेले असावे, म्हणजे अज्ञानांना सुद्धा ज्ञान प्राप्त होते. पंगू लंघयते गिरीम याचा अर्थच असा आहे की
ज्यांच्या अंतःकरणामध्ये ईश्वराविषयी दुर्गम्य असा विश्वास आहे.
अशाच माणसांना या गोष्टींचा अनुभव येतो. परमेश्वर ही चमत्कार दाखवणारी स्थिती नाही. तेव्हा आपण एवढी सेवा करतो तर मग आपल्याला अनुभवाला तो का येत नाही? याचे उत्तर एवढेच की आपण त्या गोष्टीला पात्र नाही. आतापर्यंतचा जर काळ लक्षात घेतला तर परमेश्वर प्राप्त झालेली आणि त्याच्या संगतीने अनेक साधुसंत झाले आहेत.
त्यांची लागेल तेवढी उदाहरणं आहेत. आपण जर असा विचार केला तर सत्पुरुष हे जन्माला यावे लागतात आणि ते जन्माला आले तर जन्मापासूनच त्यांचे कार्य सुरू होते. ज्यांचे कार्य जन्मापासूनच सुरू झालेले आहे त्यांनाच तो अधिकार आहे. इतरांनी प्रयत्न करायचा आहे आणि प्रयत्नांनी त्यांना यश येते. उदाहरणार्थ तुम्ही माझे जर उदाहरण लक्षात घ्यायचे ठरवले तर मला आधी साक्षात्कार झाला आणि मग मी उपासनेला लागलो. याचा अर्थ असा आहे की माझा जन्म ईश्वरी उपासनेसाठी आहे, लोकांना शिकवण्यासाठी आहे असा अर्थ घ्यायला हरकत नाही. नाहीतर सर्वसामान्य माणसाची स्थिती अशी असते की आधी तो भक्ती करतो आणि भक्ती करता करता मग त्याला ईश्वराची अनुभूती येते. पण प्रत्येक गोष्ट अशाच पद्धतीने चाललेली असावी असे नसून तुम्ही सर्वसामान्य माणसाने आमच्या मार्गदर्शनाखाली ईश्वरी उपासना करणे यालाच मी सत्संग म्हणतो. ज्ञानेश्वरांच्या काळाचा जर विचार केला तर ज्ञानेश्वर ज्या वेळेला जन्माला आले तेव्हा त्यांनी असा विचार केला की आपल्याला एकविसाव्या वर्षी समाधी घ्यावी लागणार आहे आणि या एकविसाव्या वर्षाच्या आतच आपण जर लोकांना परमार्थाला लावू शकलो नाही तर आपला जन्म व्यर्थ आहे. म्हणून त्यांनी वारकरी पंथ म्हणजेच सत्संग सुरू केला. त्यांनी ठिकठिकाणी भजनाचे गट निर्माण केले. ठिकठिकाणी लोकात ईश्वराविषयी प्रेम उत्पन्न केले आणि ईश्वर भजा असे त्यांनी तोंडाने सांगितलेले आहे. ईश्वराची अपेक्षा करणारी सामान्य माणसे जशी होऊन गेली किंवा आहेत त्याचप्रमाणे अत्यंत थोर विभूती सुद्धा ईश्वराच्या उपासनेची अपेक्षा ठेवतात.
ज्ञानदेवांसारखे ईश्वरी रूप असलेले पुरुष सुद्धा पंढरीला वारी घेऊन जात असत.
नामदेवांसारखे थोर पुरुष सुद्धा भगवंतांची सेवा करीत असत की ज्यांच्या अनुभवाला भगवंत आला होता आणि भगवंताचे ते रूप त्याने डोळ्यांनी पाहिल्यानंतर सुद्धा त्यांनी त्याची उपासना सोडली नव्हती. एकनाथांचे सुद्धा उदाहरण तसेच आहे, रामदासांचे उदाहरण असेच आहे. अन्यथा अन्य पुरुषांची सुद्धा हीच उदाहरणे आहेत. त्यांनी अशा पुरुषांनी सुद्धा ईश्वराची उपासना करणे सोडलेले नाही किंवा त्यांनी आपल्या कर्मकांडात कुठेही बदल केलेला नाही. उलट तुम्ही ईश्वराला भजा ह्यासाठी त्यांनी वारकरी पंथ निर्माण केला आणि हा वारकरी पंथ आजही आपण डोळ्यांनी पाहतो. अगदी सामान्य माणसं असतात, पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचे दर्शन घ्यावे ह्या भावनेने कशाचाही विचार न करता पायी चालत जातात आणि त्या पांडुरंगाची भेट घेतात. हा त्यांच्या ठिकाणी असलेला भक्तिभाव जर आपण लक्षात घेतला तर त्या मानाने आपण अगदीच कमकुवत असतो. तेव्हा ह्या सत्संगासाठी येऊन मनावर त्या पद्धतीचे संस्कार करणे अत्यंत गरजेचे आहे.
मन हे संस्काराने तयार होते. ज्या पद्धतीचा संस्कार असेल त्याप्रमाणे मनावर संस्कार होतात आणि हे संस्कार आजकाल घरोघरी अजिबात राहिलेले नाहीत. आजकाल घरोघरी टी व्ही, रेडिओ किंवा तत्सम आणखी काही तेवढे मला माहिती नाही, पण ही जी सुखं आहेत ही सुखं दुःख वाढवणारी सुखं आहेत. ह्या सुखातून मनाला शांती लाभणार नाही. आम्ही बरेच श्रीमंत लोक पाहिले आहेत किंवा पाहतो की ज्यांना काहीही कमी पडले नाही ती माणसं आम्हाला येऊन भेटतात, आम्हाला सांगतात की महाराज पैसा आहे, मुलं बाळं आहेत, पण मन हे उत्साही राहत नाही, आनंदी राहत नाही, काय कारण असावे? तर मनाच्या ठिकाणी एक वैशिष्ट्य असे असते की ज्या मनाने सर्व सुखे भोगलेली असतील त्या मनाने ईश्वराचे नाव कधी घेतलेले नसते. परमात्मा हा जीवात्म्याच्या रूपाने अवतरतो आणि जीवात्मे परमात्म्यामध्ये विलीन होतात. जर ह्या जीवात्म्याने परमात्म्याची आठवण ठेवली नाही तर जीवात्म्याला शांतता लाभण्याची कधीही शक्यता नाही. तेव्हा आम्ही ज्या ठिकठिकाणी जे सत्संग स्थापन करू ते तुम्हा लोकांना परमेश्वराची आठवण करून देण्यासाठी हे आमचे जीवन कार्य आहे आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा एकत्र येऊन आपल्या सुखदुःखाचा विचार न करता कर्तव्य भावनेने ईश्वराची सेवा केली पाहिजे. प्रत्येक जण दुःखी आहेच, प्रत्येकाला काहीतरी कमी आहेच, हे तर उघड उघड सत्य आहे. तुमच्यासारख्यांना काही कमी असेल ही तर गोष्ट खरीच आहे, पण आमच्यासारख्यांना सुद्धा काही काही वेळा वाटते की आता हे कार्य किती दिवस करीत राहायचे. आपण लोकांना पुष्कळ शिकवले आहे, सांगितले आहे, अजून किती करायचे. पण याचा अर्थ असा की आपण हे ठरवायचे नाही, ठरवणारी शक्ती दुसरी असते. आपल्या कर्तव्यामध्ये आपण कधीही कसूर करायचा नाही, कमतरता करायची नाही. आपल्याला ईश्वराच्या सेवेने कदाचित वाईट अनुभव आला असेल असे काही लोक मानतात की अहो हे करून काही उपयोग होत नाही, आम्ही पुष्कळ करून पाहिले, पण त्यांचे विचार आपण लक्षात घ्यायचे नाहीत. सामान्य माणसाने विचार मांडायची मुळात गरजच नाही आणि मांडले तर त्यापेक्षा उच्च विचाराची जी माणसं आहेत त्यांनी त्याचा विचार करायचा नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.